जेवणाचं निमंत्रण दिलं होतं आणि त्यासाठी मी आलो होतो गेले काही दिवसापासून म्हणजे निवडणुका झाल्यानंतर गेले एक दोन महिन्यापासूनच भेटायचं जेवायला या एकत्र घेऊया आणि गप्पा मारूया अशा प्रकारचं आमचं सुरू होत आणि त्यामुळे मी आज आलो सदीच्या भेट होती आणि स्नेहभोजनही जा झालं गप्पा गोष्टी झाल्या बाळासाहेबांच्या अनेक आठवणींना उजाळाही दिला बाळासाहेबांचे अनुभव राजसाहेबांचे अनुभव आम्ही असे एकत्र काम केलेले लोक आणि कार्यकर्ते बाळासाहेबांचे आणि त्यामुळे अनेक जुन्या गोष्टी निघाल्या जुन्या आठवणी निघाल्या आणि अनेक जुन्या घटना बाळासाहेबांच्या काळातल्या त्याच्यावर बरीच चर्चा गप्पा आणि अशा गप्पामध्ये एवढा वेळ कसा केला तेही कळलं नाही आणि त्यामुळे सदिच्छा भेट होती मला वाटतं याचा राजकीय अर्थ काढण्याची काही आवश्यकता नाही त्याचबरोबर आज सकाळी मी मुंबईतले सिमेंट कॉन्क्रीटचे रस्तेही पाहिले त्या बाबतीतही राजसाहेबांनी विचारणा केली कसं काम चाललेलं आहे सरकार तर कस चाललंय मुंबईतले रस्त्यांची कामं कशी चाललीय आणि एखादर काही विकासाच्या बाबतीत देखील चर्चा झाली पण राजकीय चर्चा कुठलीच झाली नाही गप्पा गोष्टींमध्ये आणि बाळासाहेबांच्या आठवणींना उजाळा देण्यामध्ये एवढा वेळ आमचा कसा गेला तर कळा ही वस्तुस्थिती आहे की म्हणजे मला तर ते काय मला वाटतं विश्वास बसणार नाही पण तुम्ही विश्वास ठेवतील आम्ही पण मोकळेपणाने बोलणारे लोक आहोत पण एक कोटाते एक कोटात एक आम्ही लोक नाही जे आहे ते स्टेट फॉरवर्ड आहे आणि म्हणून त्या काळामध्ये राज ठाकरे देखील आमचे नेते म्हणून बाळासाहेबांच्या काळात आणि आम्ही कार्यकर्ते म्हणून काम केलेलं आहे त्यामुळे त्या काळातले देखील काही घडामोडी काही आठवणी त्यालाही उजाळा दिला आणि बाळासाहेबांच्या बद्दल माझ्यापेक्षा तर जास्तीचा अनुभव आणि आठवणी राजसाहेबांकडेच आहेत आणि त्याचाही त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर चर्चेमध्ये शेअर झाला आदान प्रदान झाला विचार गप्पा गोष्टी झाल्या त्यामुळे मला वाटतं खूप चांगली भेट झाली सर्व झाली चर्चाही झाली आणि मला वाटतं यामध्ये कुठलाही राजकीय अर्थ काढण्याची आवश्यकता येणाऱ्या होणार का आता आम्ही महायुतीमध्ये आहोत महायुतीचं सरकार आहे त्यामुळे मी ते नेहमी जाहीरपणे सांगत असतो येणाऱ्या प्रत्येक निवडणुका महायुती जिंकेल जसं लोकसभा विधानसभेच्या निवडणुका त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील आम्ही जे महायुतीने काम केलं अडीच वर्षात मी मुख्यमंत्री असताना त्याची पोचपावती विधानसभेच्या निवडणुकात घ्या आणि ते या पुढे देखील येणाऱ्या निवडणुकांमध्ये महायुती चांगले यश मिळवेल असं मी नेहमी म्हणत असतो त्यामुळे महायुती तर आहेच त्याच्यामध्ये पुढे आणखी आता निवडणुकांना आणखी वेळ आहे खूप आता तर निवडणुका नाही आहेत त्यामुळे निवडणुकांवर चर्चा करण्याची आता तर वेळ नव्हती तयारी तरी आम्ही तर नेहमी तयारीतच ने ने ता असतो कारण निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम करत नाही निवडणुका आल्या की काम करायचं कार्यालय उघडायची तसं आम्ही करत नाही त्यामुळे निवडणुका नसू द्या शिवसेना ही कायम काम करत असते लोकांच्या अडीअडचणीला धावून जात असते त्यामुळे निवडणुकांची वेगळी तयारी आम्हाला करावी लागत नाही कारण निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही कुठलं काम करत हा फरक आहे आता तरी निवडणुका नाहीत जवळपास त्यामुळे निवडणुका जशा वातावरण माहोल तयार होत तेव्हाच तर सगळ्या गोष्टी युती महायुती सगळी चर्चा तेव्हा होते पण आज कुठली महायुती किंवा युतीच्या बद्दल चर्चा नव्हती केवळ आणि केवळ ही सदिच्छा भेट होती जेवणाचं निमंत्रण होत स्नेहभोजनाची सदिच्छा भेट होती आणि बाळासाहेबांच्या आठवणी मी पुन्हा एकदा सांगतो की एवढ्या मन मोकळेपणाने त्या आठवणींना उजाळा दिला की खरंच आम्ही पुन्हा त्या काळात गेलो त्यामुळे तो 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 तुम्हें। तुम्हें। तुम्हें काही लपून ठेवण्याचं काही कारणच नाही तुमच्यापासून अरे तुम्ही काही म्हणजे तुम्ही वारं वार। तुम्ही वारंवार एकच प्रश्न विचारला तरी सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने तरी उत्तर माझं एकच आहे कारण हो तुम्हाला सांगतो मी की जे भेट होती ती सदीच्या भेट होती स्नेहभोजनाची भेट होती त्याच्यापेक्षा दुसरा उपर काय नाही अरे तुम्ही म्हणाल एवढा वेळ का गेला बाळासाहेबांच्या ज्या जुन्या आठवणी बाळासाहेबांच्या बरोबर केलेलं काम त्या काळात घडलेल्या घटना या सगळ्यांना उजाळा दिला अगदी मन मोकळेपणाने त्यामुळे तुम्ही बिलकुल काही चिंता करू नका काय असेल तर तुम्हाला नक्कीच कळवू आम्ही चिंता करण्याचं काही कारण आहे तसं बघायला गेलं तर राज ठाकरे आणि आम्ही काय असे लोकसभेमध्ये सोबत होते ते मोदी साहेबांच्या आणि तसं बघायला गेलं तर आमचे विचार मिळते तर विरोधकांना चिंता करण्याचं कारण काय त्यांनी काम करावं घरी बसून निवडणुका जिंकता येत नाहीत त्याला काम करावं लागतं फील्डवर उतरून काम करावं लागतं लोकांमध्ये जाऊन काम करावं लागतं लोकांची संवाद साधावा लागतो लोकांच्या अडचणी सोडवाव्या लागतात ते आम्ही करतोय त्यामुळे आम्हाला काही चिंता निवडणुकांची नाही साहेब काम करणाऱ्या माणसाला निवडणुकांची चिंता नसते कधीही निवडणुका लागल्या तरी सुद्धा आमची आम्ही तयार आहोत विधानसभा काही आठवण जुनी निवडणुकीची आज नव्हती फक्त केवळ आणि केवळ बाळासाहेबांच्या आठवणी आणि शिवसेनेच्या आपल्या पक्षातल्या ज्या काही घडामोडी घडल्या त्याच्यावर गप्पा दूसरा का नहीं आज आपकी राज ठाकरे साहब से <laughs> मुलाकात हुई है क्या तो कोई पॉलिटिकल बात भी हुई है देखिए मुझे राज ठाकरे जी ने स्नेह भोजन का निमंत्रण दिया था दो तीन महीने से चल रहा था मेरी भी सभाएं थी सब जगह जाना आना था और आज मुझे तो आ, मैं यहाँ पर आ गया स्नेह भोजन हुआ ये सदी क्या बेट ये कोई पॉलिटिकल मीटिंग नहीं थी लेकिन इतना मैं कहूंगा कि आज बहुत काफी चर्चा हुई काफी दिल खोल कर चर्चा हुई जो उनके अनुभव बाला साहब ठाकरे जी के साथ किया हुआ काम मेरा अनुभव हमने एक दूसरे को शेयर किया और काफी गपशप हुई और काफी दिल खोल कर चर्चा हुई और बाला साहब ठाकरे जी के एक एक जो किस्से है एक एक उनकी यादें है वो वापस क्या कहते हैं उसको यादें ताजा की।, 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 की और इसमें काफी आज मेरे लिए भी एक खुशी की बात है कि हम बाला साहब ठाकरे जी के उस वक्त वो कैसा समय था उनके साथ काम करना उनके आदेश पे काम करना बहुत ही एक अलग महसूस करने वाला समय था और बाकी कोई भी राजकीय चर्चा नहीं है पॉलिटिकल कोई भी चर्चा नहीं ये कब गठबंधन के लिए कुछ बात है अरे भाई गठबंधन के दा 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 बारे में चुनाव अभी हिंदी में भी कहता हूँ केवल आज की भेंट जो है सच्ची का हम मिल नहीं सकते क्या क्या बिना सिर्फ काम के लिए मिलना है क्या क्या सिर्फ पॉलिटिकल बातें करने के लिए मिलना है अरे भैया बाला साहब ठाकरे जी के जमाने से हम साथ में काम कर रहे थे करते थे अभी बीच में आ, आ, कुछ कारणवश हम राज ठाकरे जी से मिलते नहीं थे वो भी कारण आपको मालूम है लेकिन अभी तो हम कभी भी मिल सकते हैं उनको कभी भी बात कर सकते हैं वो भी मेरे पास आते राज ठाकरे जी मुझे मिलते हैं तो उनका कुछ विषय होता है कुछ समस्या लोगों की होती है आज भी मुझे कुछ उन्होंने काम बताया लोगों का पब्लिक तो ये हर मुलाकात का पॉलिटिकल अर्थ निकालना है। रहा, रहा नहीं होना चिंता में विपक्ष को क्योंकि वो काम नहीं करते हैं और सिर्फ कौन कहा मिलता है किसका किससे बिगड़ता है किसका किससे बनता है इसकी ताक में रहते हैं हम लोग वो देखते नहीं हम काम करने वाले लोग हैं चुनाव कभी भी आवे हम चुनाव सामने रखकर काम नहीं करते चुनाव हो या ना हो हमारा काम शुरू रहता है इसीलिए ट्वेंटी फोर बाय सेवन काम करने वाले लोग हमें इसलिए विधानसभा का चुनाव में लैंड स्लाइड मैंडेट महायुति को मिला है और महायुति हमारी मजबूती के साथ आगे आने वाले सब चुनाव जो है लड़ेगी और जीतेगी